तर मुंबईतील मोनोरेल सेवा आजपासून अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आली आहे. सततच्या तांत्रिक बिघाडामुळे मोनोरेल ट्रॅकवरच बंद पडतायत आणि म्हणून MMRDAनं हा निर्णय घेतलाय, जेणेकरून भविष्यात मुंबई मोनोरेल अधिक सुरक्षित होईल, जलद होईल आणि विश्वासार्ह बनेल. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रुपाली बडवेंनी, पाहूयात.
मुंबई मोनोरेल सेवेमध्ये वारंवार होणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे काही काळासाठी ही सेवा बंद करण्याचा जो निर्णय आहे तो MMRDAने घेतलेला आहे. सध्या मी वडाळ्याच्या परिसरामध्ये आहे आणि याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे वडाळ्याचा मोनोरेल रेल्वे जो स्टेशन आहे ते आहे आणि याच परिसरामध्ये मागच्या काही वेळामध्ये मोनोरेल जी आहे ते बंद पडल्याच्या घटना घडलेल्या होत्या. मुंबईत जेव्हा खूप जास्त पाऊस झाला होता तेव्हा देखील अतिभारामुळे मोनोरेल्वे बंद पडलेली होती. त्याच्यानंतर सुद्धा काही घटना घडलेल्या आहेत ज्यावेळी तांत्रिक कारण समोर आलं होतं आणि त्यावेळी मोनोरेल्वेमध्ये जवळपास 200 पेक्षाही जास्त प्रवासी जे ते अडकून भरलेले होते आणि या संपूर्णच कारणामुळे, या अनेक सतत घडणाऱ्या घटनांमुळे सध्या MMRDAने निर्णय घेतलेला आहे की या तांत्रिक ज्या अडचणी येत आहेत त्या दूर करण्यासाठी, त्याच्यावरती काम करण्यासाठी संपूर्ण जी सेवा आहे ती तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे पुढचे काही दिवस, पुढचे काही महिने खरं तर मुंबईकरांना मोनोरेल्वेनी प्रवास करता येणार नाहीये, मोनोरेल्वे पाहायला मिळणार नाहीये. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.